उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जपानमधील कोयासन विद्यापीठातर्फे मानद डॉक्टरेट प्रदान करण्यात आली आहे. मुंबई विद्यापीठातील दीक्षांत सभागृहात हा कार्यक्रम पार पडला. कोयासन विद्यापीठाचे प्रमुख अधिकारी यावेळी उपस्थित होते. देवेंद्र फडणवीस हे ऑगस्टमध्ये जपान दौऱ्यावर गेले असता कोयासन विद्यापीठाने यासंबंधीची घोषणा केली होती. कोयासन विद्यापीठाने 120 वर्षांच्या इतिहासात प्रथमच मानद डॉक्टरेट पदवी बहाल करण्याचा निर्णय घेतला असून ती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना प्रदान करण्यात आली आहे. पायाभूत सुविधा, औद्योगिक विकास, जलयुक्त शिवाराच्या माध्यमातून जलसंधारणाच्या क्षेत्रात केलेले कार्य आणि महाराष्ट्रात सामाजिक समानतेसाठी केलेले कार्य यासाठी ही मानद डॉक्टरेट त्यांना प्रदान करण्यात आली आहे.
मला अतिशय आनंद आहे की कोयासान विद्यापीठ, जे जपानमधलं एक अतिशय महत्त्वाचं विद्यापीठ आहे, तसा या विद्यापीठाचा 1200 वर्षाचा इतिहास आहे, पण गेल्या 120 वर्ष हे आधुनिक पद्धतीनं त्या ठिकाणी शिक्षण देत आहे. या विद्यापीठाने आपल्या 120 वर्षाच्या इतिहासात पहिल्यांदाच डॉक्टर ऑफ फिलॉसॉफी ही उपाधी मला दिली आहे आणि मी असं म्हणेन की ही जी उपाधी मला मिळाली ती केवळ आणि केवळ महाराष्ट्राच्या जनतेमुळे आणि ज्यांनी मला संधी दिली काम करण्याची ते सर्व, मग महाराष्ट्रातली जनता असेल, माझे नेते असतील किंवा माझे साथीदार असतील, या सगळ्यांमुळे हे कार्य मी करू शकलो.
कोयासन विद्यापीठाचे प्रोफेसर इन्योई रुनिन, वाकायामा प्रांताचे आंतरराष्ट्रीय व्यवहार विभागाचे संचालक यामाशिता योशिओ, जपानचे मुंबईतील काउन्सिल जनरल डॉक्टर फुकाहोरी यासुकाता हे यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. 2015मध्ये देवेंद्र फडणवीस हे जपान दौऱ्यावर गेले तेव्हा कोयासन विद्यापीठात त्यांनी महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे अनावरण केले होते. त्यानंतर 2018 आणि 2023मध्ये त्यांनी जपानला भेट दिली होती.
खरं म्हणजे मला अतिशय आनंद आहे की मी दीक्षाभूमीच्या शहरातनं येतो. कोयासान युनिव्हर्सिटी ज्या कुकाई यांनी सुरू केली 1200 वर्षापूर्वी, ज्यांना कोबो डायशी देखील म्हणतात, he was a person who established Buddhism in Japan. आणि आज आपण पाहू शकतो की कोयासान युनिव्हर्सिटी ही बुद्धिस्ट स्टडीजच्या क्षेत्रात, ह्युमन अँथ्रोपॉलॉजीच्या क्षेत्रात एक अतिशय महत्त्वाचं सेंटर मानलं जातं. जगातील बुद्धिस्ट स्टडीचं एक अतिशय महत्त्वाचं केंद्र म्हणून आज कोयासान विद्यापीठाकडे पाहिलं जातं.
आणि मला आठवतं की त्या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा, त्याचं अनावरण करण्याची संधी मला मिळाली. खरं म्हणजे हे जे संबंध वाकायामा प्रिफेक्चरशी महाराष्ट्राचे सुरू झाले, त्याची सुरुवात आमचे माननीय भुजबळ साहेब हे ज्यावेळी टुरिझम मिनिस्टर होते तेव्हा त्याची सुरुवात झाली. त्यानंतर ते रिन्यू करण्याची संधी मला मिळाली आणि सातत्याने ते संबंध आपले चालले आहेत. आणि मंगलजी देखील ज्यावेळेस मिनिस्टर होते त्यावेळेस आपले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वात पुन्हा एकदा आम्ही आमचा जो संबंधाचा करार आहे तो पुढच्या 10 वर्षाकरता या ठिकाणी रिन्यू केला. त्यामुळे एक प्रकारे हे जे आमचे संबंध आहेत, ही जी एक मैत्री आहे जपानची आणि भारताची, वाकायामाची आणि महाराष्ट्राची, ही अत्यंत वेगळ्या प्रकारची आहे, ही अत्यंत महत्त्वाची आहे.